नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 14 जानेवारी 2025. आज आपल्या हिंदू धर्मातील पवित्र सण मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा आपल्याला सर्वांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत धनामेथी शापूचे लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये. आज आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता कालच्या तुलनेत थोडी आवक आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूची कमी झालेली पाहायला भेटत आहे. त्याचं कारण आज मकर संक्रांत. आपण जाणार आहोत लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूचे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूचे.
11 51 1200 11 51 60 1270 1270 1270 1270 एरंडे.
गावठी कोथिंबीर 1270 रुपये बीट झाली, 1270.
हा बोला. हॅलो.
अशोका कोथिंबीर.
हा हा बोल रे. 500 500 51 600 51 60 700 700 700 700 एरंडे.
अशोका कोथिंबीर. 700 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर, 700, 100 जोड्यांसाठी. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
चला 500 11 600 11 51 700 11 800 51 900 1001 1001 51 1051 60 70 1100 11 51 60 1200 1200 कोकणे.
अशोका कोथिंबीर.
1001 1001 11 1100 11 51 60 11 60 11 60.
हां, चायना.
कमी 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 ताकद लावा.
चायना कोथिंबीर 1160 रुपये बीट झाली.
चला इकडे भाजी रे.
मेथी.
ए बोला रे पटापटा. ए हा बोला ना. 400 400 11 51 451 500 500 11 511 511 25 525 525 रई.
मेथी. 525 रुपये बीट झाली मेथी.
चला इकडं. 500 11 25 30 530 40 51 551 551 दत्तकृपा.
मेथी 551 रुपये बीट झाली, 551.
चला 451, 551, 600, 600, 560, 70, 80, 90, 611, 611, 611, 611, 611, 611, 611.
मेथी. 611 रुपये भेट झाली मेथी.
बघते.
पुन्हा 611 रुपये भेट झाली मेथी.
अरे 611 पडल्या 500 म्हणतो का?
पुढची म्हणतोय, पुढची.
511, 511, 51, 551, 60, 570,
60.
मेथी.
75, 75. संतोष मुळे. चला 500, 500, 500, 500, 500, 500.
मेथी. 500 रुपये भेट झाली मेथी.
511, 511, 511, 511. संतोष मुळे.
511 रुपये भेट झाली मेथी.
25, 30, 40, 51, 60, 560, 70, 80, 580, 580, 90, 590, 500, 600, 600, 11, 625, 625.
मेथी.
अमित शेटे.
625 रुपये भेट झाली मेथी.
चला इकडे. चला 451, 60, 511, 51, 60, 70, 80, 90, 590.
मेथी. फोन होतो आणि
रवी पोखरकर.
किती झाली? किती झाली? किती झाली? 590. 590 रुपये भेट झाली मेथी.
511, 551, 551, 551, 551.
551 रुपये भेट झाली मेथी.
15 रे म्हणले. चला इकडे बोला. चला 711, 811, 1001, 11, 1100, 11, 1200, 11, 1300, 11, 51, 60, 1451, 1500, 11, 25, 51, 1600, 11, 51, 60, 1660, 70, 80, 90, 1690, 1690, 1690.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर.
संतोष मुळे.
गावठी कोथिंबीर 1690 रुपये भेट झाली. 1690 100 जुड्यांसाठी.
1200, 11, 1400, 1500, 51, 1600, 51, 60, 1660, 70, 1690, 1690, 1690, 1690.
गावठी कोथिंबीर
मुळे.
1690 रुपये भेट झाली गावठी कोथिंबीर. सुपर माल होता.
चला इकडं
शापू.
बोला. 500, 500, 11, ए 511, 51, 600, 600, 11, 51, 60, 70, 670, 680, 90, 690, 700, 711, 711, 711, 711.
शापू.
अमित शेटे.
711 रुपये बीट झाली शापू.
711, 725, 30, 40, 751, 751, 60, 760, 70, 80, 90, 790, 790, 790, 800, 811, 811, 811, 32.
शापू. शापू. 811 रुपये बीट झाली शापू.
800, 800, 800, 800, बाबळे.
गावठी कोथिंबीर हलका माल होता. 801 रुपये बीट झाली, 801.
मला पडा तेरा माल.
तुम्ही गे रे बाबा, माल आया अपना अपना माल आया. अण्णा आज मा कलम नाही आलं, त्यामुळे अण्णा मला माल नाही देणार. यायला मी देऊ तुला पैसे द्या 2-4 लाख. हा मग आवरू नको.
त्याचा मालच बंद केला.
माल बंद केला डायरेक्ट त्यांनी.
चल बाजूला इथून.
ए बिट्ट बघायचं अधिकारी समजलं का?
हो मला मग 300 रुपयाने होय मागे बरं.
बरं वार घे ना पहिलं कोणतं चल मी वार टाकी.
200, 251, 251, 251, 251, 251, 251.
अशोका कोथिंबीर हलका माल आहे, पिवळा पडलेला थोडा.
पाटील.
251 रुपये बीट झाली, 251.
60, 70, 80, 300, 300, 300.
अशोका कोथिंबीर हलका माल आहे, 300 रुपये बीट झालं.
पाटील.